आज मुंबईसह कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात कोसळणार मुसळधार पाऊस. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. हवामान विभागानं IMD दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं IMD दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर विदर्भातही आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांना योग्य ती खबरदारी घ्यावी असं हवामान प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. जाणून घेऊयात हवामान संदर्भातील आजचा अंदाज. या भागात मुसळधार पावसाचा इशारा. आज राज्यात कुठं पावसाचा ऑरेंज अलर्ट तर कुठे पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज कोकणातील रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.